ज्या दिवशी आमची बोलणी चालू होती आणि ज्या जागेवर डिस्प्यूट आहे त्याच जागेवर खासदार बजरंग सोनवणे, राजाभाऊ फड आणि दीपक देशमुख या सगळ्या लोकांनी तात्काळ पत्रकार परिषद घेऊन आपापल्या जागा जाहीर कशा काय केल्या? त्यांना का थांबावंसं वाटलं नाही? आम्ही थांबलो होतो ना त्यांच्यासाठी, मग त्यांनी त्या जागा इतक्या घाईघाईने जाहीर का केल्या? जेव्हा की प्रभाग क्रमांक सहावर चर्चा चालू आहे, प्रभाग क्रमांक सातवर चर्चा चालू आहे आणि अशा चर्चा चालू असताना तुम्ही ती जागा जाहीर करता. विशेष की तुम्ही प्रभाग क्रमांक तेरात उमेदवारी देत नाही. त्यांनी उमेदवारी दिली असती तर कदाचित आज लढत झाली असती. ती उमेदवारी जर त्यांनी दिली असती तर कदाचित तिथे आत्ता लढत राहिली असती, उमेदवार बिनविरोध निघाला नसता. तो उमेदवार बिनविरोध कुणामुळे निघाला? इकडचं मी समजू शकते की माजी नगराध्यक्षांनी कदाचित त्यांच्या नेत्यांना अनुसरून वगैरे काय त्यांचा आपसी समझोता असेल नसेल ते त्यांनी इकडची जागा काढून घेतली. पण प्रभाग क्रमांक तेरामध्ये तुम्ही उमेदवारी देत नाही आणि प्रभाग क्रमांक सतरामध्ये मात्र देता, जेव्हा की प्रभाग क्रमांक सतरा हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार राजेश विभूते यांचा पारंपरिक प्रभाग आहे. ते पारंपरिक पद्धतीने तिथे मागच्या दोन निवडणुका लढलेले आहेत. मागच्या निवडणुकीमध्ये त्यांना जी मतं मिळाली होती ती एक हजार त्रेसष्ट मतं होती, तर विजयी उमेदवाराची मतं ही तेराशे सत्त्याण्णव मतं होती, म्हणजे तीनशे मतांनी फक्त त्या उमेदवाराचा पराभव झालेला होता. ही पारंपरिक जागा जिथे होती तिथे तुम्ही उमेदवार देता आणि जिथे म्हणजे तुम्ही एका अर्थाने भारतीय जनता पार्टीला किंवा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला तुम्ही मदत होईल अशा पद्धतीचं पूरक वातावरण तयार करता आणि तुम्हीच आम्हाला सांगणार. विशेष म्हणजे नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असणाऱ्या माणसाने अगदी डोक्यावर बर्फ आणि तोंडात खडीसाखर ठेवून काम केलं पाहिजे. परंतु खासदारांच्याही आधी जी लोक जागा वाटपाच्या बोलणीसाठी आली आहेत त्यांच्याही आधी जर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी उभा असणारा माणूसच जर अत्यंत तावा तावाने बोलत असेल आणि त्याच्याकडे अजिबात सामंजस्याची भाषा नसेल तर आम्ही काय करायला पाहिजे? आमच्याकडून तर कोणीही बोलत नव्हतं. निर्णय तुम्ही घ्या, तुम्ही ज्येष्ठ आहात असं आम्ही म्हटलेलं होतं. पण असो, मला आता त्या सगळ्या भूतकाळात जायचं नाही किंवा मी जसं सकाळी म्हटलं की कुणाचीही रेष छोटी करण्यात मी अजिबात इंटरेस्टेड नाही. मला माझी रेष माझ्या प्रयत्नाने आणि कष्टाने मोठी करायला आवडतं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष एक नवा श्री गणेशा परळीमध्ये करत आहे. हे मुंडे नाही तर ते मुंडे असं जे सतत वातावरण असतं यामध्ये कधीतरी तिसरा पर्याय उभा राहायला पाहिजे. या निमित्ताने नगर परिषदेमध्ये आम्ही एक प्रयत्न करा करत आहोत आणि या प्रयत्नाला परळीकर साथ देतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.